नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DT Education या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकता दहावीसाठी संयुक्त संस्कृत ह्या विषयाचा अभ्यास बोर्डाच्या परीक्षेसाठी कशा पद्धतीने करायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, संस्कृत सारखा विषय तुम्ही कधी ना कधी तुमच्या शिक्षकांकडनं, तुमच्या मित्रमैत्रिणींकडनं, तुमच्या भावा बहिणींकडनं हे नक्कीच ऐकलं असणार आहे की संस्कृत ह्या विषयाचा पेपर खूप सोपा असतो आणि ह्या विषयामध्ये अगदी सहजच गुण मिळतात. हे प्रत्येक विद्यार्थ्याला सुरुवातीला वाटतं. पण जेव्हा विद्यार्थी स्वतःहून अभ्यासाला सुरुवात करतो तेव्हा कुठल्या गोष्टी अभ्यासायच्या, कुठल्या गोष्टी पाठांतर करायच्या, कुठल्या गोष्टी समजून घ्यायच्या यामध्ये विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो आणि या विषयासाठी योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थी हळूहळू संस्कृत ह्या विषयापासून दूर होतात. पण बघा, संस्कृत हा एक स्कोरिंग सब्जेक्ट मानला जातो आणि ह्या विषयामध्ये जर तुम्ही योग्य रीतीने पद्धतशीररित्या जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही सहजच पैकीच्या पैकी गुण देखील मिळवू शकतात. आणि ते कशा पद्धतीने मिळवायचे आहेत, कशा पद्धतीने अभ्यास करायचे आहे, कुठल्या गोष्टी पाठांतर करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा. आता बघा, संस्कृत ह्या विषयाचा पेपर. संस्कृत ह्या विषयाचा पेपर एकूण 40 गुणांसाठीचा असतो. यामध्ये तुम्हाला 2 तासाची वेळ दिली जाते आणि 2 तासामध्ये तुम्हाला 40 गुणांचा पेपर हा लिहायचा असतो. हा संपूर्ण पेपर एकूण 4 विभागामध्ये विभागलेला असतो, ज्यामध्ये तुमचा पहिला विभाग असतो सुगम संस्कृतम. एकूण 6 गुणांचे प्रश्न तुम्हाला सुगम संस्कृतम या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा, प्रश्न कशा पद्धतीने असतात. यामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 हा विचारला जातो. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न हे सोडवायचे असतात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो चित्रम दृष्ट्वा नामानि लिखत. आता बघा, ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुमच्या पाठ्यपुस्तकातनं तुम्हाला काही अभ्यासायचे का? तर बघा, पान नंबर 1, पान नंबर 2 आणि पान नंबर 3 वरती तुम्हाला चित्रपदकोश दिलेला आहे. या चित्रपदकोशामध्ये तुम्हाला काही चित्र दिलेले आहेत आणि त्याखाली त्यांचं संस्कृतमध्ये नाव दिलेलं आहे. आता बघा, ह्या प्रश्न प्रकारासाठी तुमच्या पाठ्यपुस्तकात चित्रपदकोशामध्ये जेवढे पण चित्र आहेत ते सर्व चित्रांचं तुम्हाला संस्कृतमध्ये नाव हे पाठ करायचे, हे तुम्हाला संस्कृतमध्ये लिहिता देखील आलं पाहिजे. तर बघा, ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 4 चित्र दिले जातील. 4 पैकी कुठल्याही 3 चित्रांचं योग्य तुम्हाला संस्कृतमध्ये नाव हे लिहायचं असणार आहे. हा प्रश्न तुम्हाला 3 गुणांसाठी असणार आहे, म्हणजे तुम्हाला एका योग्य चित्राचं नाव लिहिण्यासाठी 1 गुण हा दिला जाणार आहे. यानंतर बघा, तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 मध्ये दुसरा उपप्रश्न असणार आहे संख्या अक्षरेय अंकेह लिखत. आता बघा, तुम्हाला काही संख्या दिल्या जाणार आहेत, त्या संख्यांना तुम्हाला अंकामध्ये किंवा अक्षरामध्ये लिहायचं असणार आहे. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 3 संख्या असणार आहेत, 3 पैकी 2 संख्यांचं तुम्हाला योग्य उत्तर हे लिहायचं असणार आहे. या प्रश्नासाठी तुम्हाला 2 गुण हे दिले जाणार आहे, म्हणजे एका योग्य संख्येचं उत्तर लिहिण्यासाठी तुम्हाला 1 गुण हा असणार आहे. यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 1 मध्ये तुमचा तिसरा उपप्रश्न असणार आहे समय स्तंभ मिलन कृत. हा प्रश्न तुम्हाला 1 गुणासाठी असणार आहे. या प्रश्नामध्ये घड्याळाच्या वेळेच्या तुम्हाला योग्य जोड्या ह्या जुळवायच्या असतात. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला 6 गुणांसाठी पहिला विभाग असणार आहे. तर बघा, अगदी सोपा हा विभाग असतो आणि ह्या विभागामध्ये तुमचे 6 गुण हे तुमचे हक्काचे असतात.
यानंतर बघा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दुसरा विभाग असतो गद्यम विभाग. आता बघा गद्यम विभागामध्ये तुम्हाला कसे प्रश्न विचारले जातात, कुठले धडे तुम्हाला अभ्यासायचे आहेत ते आता आपण बघूया. तर बघा गद्यम विभागामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला आद्य कृषकः पृथुवैन्य, व्यसने मित्र परीक्षा, सह एव परमाणु आणि आदि शंकराचार्य हे 4 धडे तुम्हाला प्रश्न उत्तरांसाठी अभ्यासायचे असणार आहेत. यानंतर बघा संस्कृत नाट्ययुगम आणि नदीसुक्तम हे 2 धडे तुम्हाला सरळ अर्थ लिहिण्यासाठी अभ्यासायचे असणार आहेत. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने असणार आहेत. द्वितीय विभाग गद्यम एकूण 14 गुणांसाठीचा हा तुमचा विभाग असतो. या विभागामध्ये तुम्हाला 4 उपप्रश्न हे विचारले जातात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 2 अ, गद्यांश पठित्वा निर्दिष्टः कृती करोत. 4 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये जे 4 धडे मी तुम्हाला अभ्यासायला सांगितले त्या 4 धड्यांपैकी कुठल्या तरी एका धड्याचा छोटासा परिचय तुम्हाला प्रश्नपत्रिकेत दिलेला असणार आहे आणि त्या परिच्छेदावर आधारित तुम्हाला 4 गुणांचे प्रश्न हे सोडवायचे असतात. आता बघा प्रश्न कशा पद्धतीचे असणार आहेत. या प्रश्न प्रकारामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो अवबोधनम. 3 पैकी 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये 3 प्रश्न दिले जातील, त्या 3 प्रश्नांपैकी कुठलेही 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असणार आहेत. हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठीचा असतो, म्हणजे एका प्रश्नासाठी 1 गुण हा तुम्हाला दिला जाणार आहे. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये प्रश्न कशा पद्धतीने असतात. यामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न प्रकार विचारला जाऊ शकतो, तो असणार आहे उचितम कारण चित्वा वाक्यम पुनर्लिखित किंवा उचितम पर्याय चित्वा वाक्यम पुनर्लिखित, म्हणजे तुम्हाला योग्य कारण निवडून किंवा योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहायचं असणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न प्रकार तुम्हाला विचारला जाऊ शकतो, तो असणार आहे कम कह वदती, कोण कोणास म्हणाले. त्यानंतर तिसरा प्रश्न प्रकार असणार आहे पुनर्वाक्यम उत्तर लिखित, म्हणजे पूर्ण वाक्यामध्ये तुम्हाला उत्तर हे लिहायचं असणार आहे. त्यानंतर चौथा प्रश्न प्रकार तुम्हाला विचारला जाऊ शकतो, तो असणार आहे वाक्यम पुनर्लिखित्वा सत्यम असत्यम इति लिखत, म्हणजे दिलेलं वाक्य हे योग्य आहे की अयोग्य आहे ते तुम्हाला लिहायचं असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न प्रकार तुम्हाला विचारला जाऊ शकतो, एषः गद्यांश कस्मात पाठात उतधृत, म्हणजे हा दिलेला परिच्छेद कुठल्या पाठाचा आहे त्या पाठाचं नाव तुम्हाला लिहायचं असणार आहे. त्यानंतर सहावा प्रश्न प्रकार तुम्हाला विचारला जाऊ शकतो, तो असणार आहे अमरकोशात शब्द योजित्वा वाक्यम पुनर्लिखित, म्हणजे ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एक वाक्य दिलं जाणार आहे, त्या वाक्यातील एक शब्द तुम्हाला अधोरेखित असणार आहे, तो अधोरेखित असलेला शब्द तो तुम्हाला रिप्लेस करायचा आहे आणि तो रिप्लेस करायचा आहे अमरकोशातनं. तर बघा तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या मागे एक अमरकोश दिलेला आहे, त्या अमरकोशातील शब्द वापरून तुम्हाला वाक्य पुन्हा लिहायचं असणार आहे. तर बघा हे जे 6 प्रश्न आहेत या 6 प्रश्न प्रकारांपैकी कुठलेही 3 प्रश्न प्रकार तुम्हाला परीक्षेत अवबोधनम ह्या प्रश्न प्रकारामध्ये दिलेले असणार आहेत. त्या 3 प्रश्नांपैकी कुठलेही 2 प्रश्न तुम्हाला 2 गुणांसाठी सोडवायचे असणार आहेत. यानंतर बघा तुम्हाला प्रश्न क्रमांक 2 अ मध्ये तुमचा दुसरा प्रश्न असणार आहे शब्द ज्ञानम. 3 पैकी 2 प्रश्न तुम्हाला यामध्ये सोडवायचे असणार आहेत. हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठीचा असणार आहे, म्हणजे एका प्रश्नासाठी 1 गुण हा तुम्हाला असणार आहे. यामध्ये बघा तुम्हाला 3 प्रश्न प्रकार असणार आहेत, 3 पैकी कुठलेही 2 प्रश्न प्रकार सोडवायचे असणार आहेत. यामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न प्रकार असणार आहे दोन धातू साधित अव्यय किंवा विभक्तेन पदे चित्वा लिखत. तुम्हाला बघा परिच्छेदामध्ये दोन धातू साधित अव्यय तुम्हाला निवडायचे असणार आहेत. यामध्ये बघा त्वांत, लेब्यंत आणि तुमंत हे जे अव्यय असणार आहेत हे तुम्हाला दिलेले असणार आहेत. म्हणजे तुम्हाला कुठला अव्यय निवडायचा हे तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेलं असणार आहे. तुम्हाला फक्त दिलेल्या परिच्छेदामधनं तुम्हाला त्वांत अव्यय असेल, लेब्यंत अव्यय असतील किंवा तुमंत अव्यय असतील हे तुम्हाला शोधून लिहायचे असणार आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न प्रकार असणार आहे विशेषणम विशेषम, तुम्हाला जोड्या ह्या जोडायच्या असणार आहेत. यामध्ये मेलमकृत किंवा चयनकृत असा प्रश्न तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे परिच्छेदामधनं तुम्हाला विशेषण किंवा विशेषम हे तुम्हाला शोधून लिहायचे असणार आहेत किंवा तुम्हाला टेबल फॉर्मॅटमध्ये विशेषण दिलेले असतील आणि विशेषम दिलेले असतील त्याच्या योग्य जोड्या तुम्हाला जोडवायच्या असणार आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न प्रकार असणार आहे संधी. यामध्ये पूर्वपदम किंवा उत्तरपदम लिखत असा हा प्रश्न असणार आहे. या तीन प्रश्न प्रकारांपैकी कुठलेही दोन प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये सोडवायचे असणार आहेत. आता बघा तुम्ही म्हणणार की सर तुम्ही हे प्रश्न तर सांगतायत पण ह्या प्रश्नांचा अभ्यास कसा करायचा. आता बघा तुम्हाला संस्कृतमध्ये गद्यम ह्या विभागासाठी फक्त 4 धडे हे अभ्यासायचे असणार आहेत आणि ह्या 4 धड्यांखाली जो काही स्वाध्याय तुम्हाला दिलेला आहे तो स्वाध्याय ॲज it is तुम्हाला अभ्यासायचा असणार आहे. कारण बघा परीक्षेमध्ये स्वाध्यायाच्या बाहेरचे प्रश्न तुम्हाला संस्कृत ह्या विषयामध्ये विचारले जात नाही. त्यामुळे बघा गद्यम ह्या विभागाचा अभ्यास करताना तुम्हाला जे 4 धडे मी सांगितले त्या 4 धड्यांखाली जो काही स्वाध्याय तुम्हाला दिलेला आहे तो ॲज it is तुम्हाला अभ्यासायचा असणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही गद्यम विभागासाठी अभ्यास करायचा असणार आहे. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2 मध्ये तुमचा दुसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 2आ. हा देखील प्रश्न गद्यांश पठित्वा निर्दिष्टाकृती करूत असा हा प्रश्न असणार आहे. म्हणजे हा प्रश्न वरील प्रश्न प्रकारासारखाच असणार आहे. हा देखील प्रश्न तुमचा 4 गुणांसाठी असणार आहे. या देखील प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 2 उपप्रश्न असणार आहेत, ज्यामध्ये पहिला प्रश्न असणार आहे अवबोधनम. हा प्रश्न वरील प्रश्न प्रकारासारखाच असणार आहे. यामध्ये पण 3 पैकी 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असणार आहेत. 2 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असणार आहे. म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला 1 गुण हा दिला जाणार आहे. आता बघा हा प्रश्न वरील प्रश्नासारखाच असणार आहे, फक्त ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुमचा दुसरा जो उपप्रश्न आहे तो तुमचा बदललेला असणार आहे. यामध्ये दुसरा जो उपप्रश्न आहे तो असणार आहे तुम्हाला जाल रेखाचित्र पुरेत. 2 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असणार आहे. आता बघा प्रश्न क्रमांक 2अ मध्ये जो दुसरा उपप्रश्न होता तो होता तुम्हाला शब्द ज्ञानासाठी आणि प्रश्न क्रमांक 2आ मध्ये जो दुसरा उपप्रश्न आहे तो आहे तुम्हाला जाल रेखाचित्र पुरेत. अगदी सोपा हा प्रश्न असतो. ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुमच्या पाठ्यपुस्तकात जे जाल रेखाचित्र किंवा वृक्ष रेखाचित्र दिलेले आहेत तेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता बघा ह्या प्रश्न प्रकारासाठी तुमच्या पाठ्यपुस्तकात जे जाल रेखाचित्र दिलेले आहेत स्वाध्यायांखाली ते तुम्हाला ॲज it is अभ्यासायचे असणार आहेत. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2 मध्ये तुमचा तिसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 2ई गद्यांश पठित्वा सलर्थ लिखत. 2 पैकी एक प्रश्न तुम्हाला यामध्ये सोडवायचा असतो आणि हा प्रश्न तुमचा 4 गुणांसाठी असतो. आता बघा ह्या प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला संस्कृत नाट्ययुगम आणि नदी सुक्तम असे 2 धडे तुम्हाला अभ्यासायचे असणार आहेत. आता बघा हे जे 2 धडे आहेत संस्कृत नाट्ययुगम आणि नदी सुक्तम हे जे 2 धडे आहेत हे तुम्हाला सलर अर्थासाठी असणार आहेत. म्हणजे ह्या धड्यांचा तुम्हाला सरळ अर्थ हा माहीत पाहिजे. म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये एक छोटासा परिच्छेद ह्या धड्यांवरती दिला असणार आहे, त्या परिच्छेदाला तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करता आलं पाहिजे. म्हणजे नदी सुक्तम आणि संस्कृत नाट्ययुगम हे जे दोन धडे तुम्हाला दिलेले आहेत या दोन्ही धड्यांचा तुम्हाला मराठीमध्ये अनुवाद हा पाठ असला पाहिजे. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये दोन पैकी एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असतो. म्हणजेच बघा तुम्ही नदी सुक्तम किंवा संस्कृत नाट्ययुगम या दोन्ही धड्यांपैकी एक धडा जरी परफेक्टली अभ्यासला तरी तुम्हाला 4 गुण हे मिळणार आहेत. आता बघा प्रश्न क्रमांक 2 मध्ये तुमचा चौथा उपप्रश्न असतो. प्रश्न क्रमांक 2ए माध्यम भाषा उत्तर लिखत, दोन पैकी एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असतो आणि हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. आता बघा माध्यम भाषा उत्तर लिखत हा प्रश्न नेमका काय असतो. आता बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण 6 धडे दिलेत, त्या 6 धड्यांखाली तुम्हाला स्वाध्याय दिलेले आहे आणि प्रत्येक स्वाध्यायामध्ये माध्यम भाषा उत्तर लिखत साठी काही प्रश्न दिलेत, तेच प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे असणार आहेत. त्या स्वाध्यायांमधलेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. आता बघा प्रश्न तुम्हाला 2 असणार आहेत, 2 पैकी एक प्रश्न तुम्हाला 2 गुणांसाठी सोडवायचे असणार आहेत. आता बघा ह्या प्रश्न प्रकारासाठी तुमच्या स्वाध्यायातलेच प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे असणार आहेत. यानंतर बघा तुमचा तिसरा विभाग असतो पद्यम. एकूण 10 गुणांचे प्रश्न तुम्हाला ह्या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने असणार आहेत आणि कुठले पद्य तुम्हाला अभ्यासायचे असणार आहेत. यामध्ये बघा तुम्हाला एकूण 3 पद्य अभ्यासायचे असणार आहेत, ज्यामध्ये सुक्तिसुधा, युग्ममाला आणि चित्रकाव्यम हे 3 पद्यम तुम्हाला प्रश्न उत्तरांसाठी अभ्यासायचे असणार आहेत. यामध्ये बघा तुम्हाला वाचन प्रशंसा आणि मानवता धर्म हे जे 2 पद्यम आहेत हे तुम्हाला पाठांतरासाठी म्हणजे यामध्ये जे श्लोक दिलेले आहेत ते तुम्हाला पाठ करायचे असणार आहेत. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने असणार आहेत. तर बघा तृतीय विभाग पद्यम एकूण 10 गुणांसाठीचा हा तुमचा विभाग असतो. या विभागामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न हे विचारले जातात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 3 अ. ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला पद्यांश पठित्वा निर्दिष्टाकृती करून म्हणजे यामध्ये तुम्हाला एक छोटासा श्लोक दिलेला असणार आहे, त्या श्लोकावर आधारित प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. जसं तुम्ही प्रश्न क्रमांक 2 मध्ये प्रश्न सोडवले तसेच प्रश्न तुम्हाला ह्या प्रश्न प्रकारामध्ये देखील सोडवायचे असतात. हा प्रश्न तुम्हाला एकूण 4 गुणांसाठी असतो. या प्रश्न प्रकारामध्ये एकूण 5 उपप्रश्न दिले जातात, त्यापैकी कुठलेही 4 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. म्हणजे एक प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला 1 गुण हा दिला जातो. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने असतात. यामध्ये पहिला प्रश्न असणार आहे पुनर्वाक्यम उत्तर लिखित, म्हणजे पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहा असा हा तुमचा प्रश्न असतो. त्यानंतर दुसरा प्रश्न असणार आहे विशेषण आणि विशेषण याच्या तुम्हाला योग्य जोड्या किंवा तुम्हाला विशेषण आणि विशेषण तुम्हाला दिलेल्या श्लोकामधनं शोधून हे लिहायचे असणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न प्रकार असणार आहे जालरेखाचित्र किंवा स्तंभपूर्ती, म्हणजे तुम्हाला एक जालरेखा किंवा तुम्हाला टेबल फॉर्मॅट मधला प्रश्न हा सोडवायचा असतो. म्हणजे तुम्हाला जालरेखाचित्र हे पूर्ण करायचं असतं किंवा तुम्हाला जो टेबल फॉर्मॅट मधला प्रश्न असेल तो तुम्हाला पूर्ण करायचा असतो.
त्यानंतर चौथा प्रश्न प्रकार असणार आहे 2 धातू साधित अव्यय तुम्हाला शोधून हे लिहायचे असणार आहेत. तुम्हाला जो श्लोक दिलेला आहे त्या श्लोकामधून तुम्हाला 2 धातू साधित अव्यय हे शोधून हे लिहायचे असणार आहेत, ज्यामध्ये त्वांत, लेब्यंत आणि तुमंत हे तुम्हाला दिलेले असणार आहे की कुठलं अव्यय तुम्हाला शोधायचं असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न असणार आहे संधी विग्रह करून. यामध्ये पूर्वपदम किंवा उत्तरपदम लिखत असा तुमचा संधी ह्या घटकावरचा प्रश्न असणार आहे. आता बघा प्रश्न क्रमांक 3 अ मध्ये या 5 प्रश्न प्रकारापैकी कुठलेही 4 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असणार आहेत 4 गुणांसाठी. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 मध्ये तुमचा दुसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 3 आ. या प्रश्न प्रकारामध्ये पद्ये शुद्धेच्च पूर्ण लिखत 3 पैकी 2. आता बघा पद्ये शुद्धेच्च पूर्ण लिखत म्हणजे काय, तर बघा तुम्हाला अपूर्ण श्लोक दिले जाणार आहेत आणि ते श्लोक तुम्हाला संस्कृतमध्ये लिहायचे असणार आहेत. एकूण 4 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असणार आहे. तुम्हाला 3 अपूर्ण श्लोक दिले जातील, 3 पैकी कुठलेही 2 श्लोक तुम्हाला योग्य हे लिहायचे असणार आहेत आणि हा प्रश्न 4 गुणांसाठी असणार आहे, म्हणजे तुम्हाला एक योग्य श्लोक लिहिण्यासाठी 2 गुण हे दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 मध्ये तिसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 3 ई. या प्रश्न प्रकारामध्ये माध्यम भाषा सरलार्थ लिखत 2 पैकी 1 आणि हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये वाचन प्रशंसा आणि मानवता धरणं यामध्ये जे श्लोक दिलेले आहेत त्या श्लोकांचा तुम्हाला मराठीमध्ये अर्थ हा लिहायचा असतो आणि हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. आता बघा दोन्ही धड्यांपैकी दोन्ही धड्यांचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळतात, त्यामुळे तुम्ही एक जरी धडा तुम्ही अभ्यासला तरी तुम्हाला 2 गुण हे मिळणार आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे. यानंतर बघा तुमचा चौथा विभाग असतो भाषा अभ्यास विभाग. एकूण 10 गुणांचे प्रश्न तुम्हाला भाषा अभ्यास म्हणजे व्याकरणावरती परीक्षेमध्ये विचारले जातात. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने असणार आहेत. चतुर्थ विभाग भाषा अभ्यास, एकूण 10 गुणांचे तुम्हाला प्रश्न असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न हे विचारले जातात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 4 अ पृथक करणम, म्हणजे तुम्हाला विभाजन करण्यासाठी हा तुमचा प्रश्न असणार आहे. एकूण 4 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 2 उपप्रश्न हे विचारले जातात, ते दोन्ही उपप्रश्न 2-2 गुणांचे असतात आणि दोन्ही उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो नामानी सर्वनामानीच पृथक करून 5 पैकी 4. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला विभाजन हे करायचं असतं. तुम्हाला नाम आणि सर्वनाम याची यादी तुम्हाला दिलेली असणार आहे. तुम्हाला 5 शब्द दिले असतील, त्या 5 शब्दांमध्ये काही शब्द नाम असतील, काही शब्द सर्वनाम असतील, याचं फक्त तुम्हाला योग्य विभाजन हे करायचं असणार आहे आणि हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असणार आहे. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4 अ मध्ये दुसरा प्रश्न असणार आहे क्रियापदाने धातुसाधित विशेषणाने च पृथक करून 5 पैकी 4. जसा तुमचा वरचा प्रश्न असणार आहे तसाच हा तुमचा प्रश्न असणार आहे. यामध्ये तुम्हाला क्रियापद आणि धातुसाधित विशेषण याचं विभाजन हे तुम्हाला करायचं असणार आहे. हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असणार आहे. यानंतर बघा प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक 4 मध्ये तुमचा दुसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 4 आ निर्दिष्ट हा कृती करून 4 पैकी 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात आणि हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो, म्हणजे एक प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 2 गुण हे दिले जाणार आहेत. आता बघा प्रश्न कशा प्रकारचे असणार आहेत. यामध्ये पहिला प्रश्न प्रकार असणार आहे संख्या क्रम आवृत्ती वाचकस्य योग्य पर्यायं चित्वा वाक्यम पुनर्लिखित 3 पैकी 2. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये जसं तुम्ही गाळलेल्या जागा भरा हा प्रश्न सॉल्व्ह करतात तसंच हा प्रश्न असणार आहे. यामध्ये 3 वाक्य असणार आहेत किंवा 3 गाळलेल्या जागा असणार आहेत ज्या तुम्हाला पूर्ण करायच्या असतात आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला ऑप्शन्स देखील दिलेले असतात. प्रत्येक वाक्यासाठी 2 ऑप्शन्स दिले जातील, त्या 2 पैकी एक योग्य पर्याय निवडून तुम्हाला वाक्य हे पूर्ण लिहायचं असतं. हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो, म्हणजे एक पूर्ण वाक्य लिहिण्यासाठी तुम्हाला 1 गुण हा दिला जातो. यानंतर बघा दुसरा प्रश्न असतो समासावरती. यामध्ये तुम्हाला समास विग्रह आणि समासाचं नाव तुम्हाला दिलं जातं आणि याच्या योग्य जोड्या तुम्हाला जुळवायच्या असतात. 6 पैकी 4 योग्य जोड्या तुम्हाला जुळवायच्या असतात आणि हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. यानंतर बघा तिसरा प्रश्न प्रकार असतो. यामध्ये तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द तुम्हाला लिहायचे असतात. यामध्ये बघा तुम्हाला 2 समानार्थी आणि 2 विरुद्धार्थी शब्दांचे योग्य उत्तर तुम्हाला लिहायचं असतं. यासाठी तुम्हाला मंजुषा म्हणजे तुम्हाला यादी देखील दिलेली असते. हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. या प्रश्न प्रकारामध्ये तुमचा चौथा प्रश्न असतो योग्य पर्याय चिन्हित. 3 पैकी 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. हा प्रश्न तुम्हाला प्युअरली व्याकरणावरती आधारलेला असतो. यामध्ये पहिला प्रश्न असतो वाच्यम आधारिकृत्य. यामध्ये बघा वाच्य म्हणजे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग असं तुम्हाला निवडायचं असतं आणि वाक्य पुन्हा लिहायचं असतं. म्हणजे ह्या प्रश्न प्रकारामध्ये देखील तुम्हाला गाळलेल्या जागा दिल्या जातात आणि समोर ऑप्शन्स दिले जातात. तुम्हाला योग्य ऑप्शन निवडून गाळलेली जागा ही पूर्ण करायची असते किंवा योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा असतो. ज्यामध्ये पहिला प्रश्न तुम्हाला प्रयोगावरती विचारला जातो, दुसरा प्रश्न तुम्हाला समानार्थी शब्दांवरती विचारला जातो आणि तिसरा प्रश्न तुम्हाला विशेषण आणि विशेषम यावर तुम्हाला विचारला जातो. हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. आता बघा प्रश्न क्रमांक 4 मध्ये जो आपला आ क्रमांकाचा प्रश्न आहे यामधला चौथा उपप्रश्न, यामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न दिले जातील. 3 पैकी कुठलेही 2 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणजे तुम्हाला एक प्रश्न सोडवण्यासाठी 2 गुण हे दिले जातात. यामध्ये बघा प्रश्न क्रमांक 4 मध्ये तुमचा तिसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 4 ई, विशिष्ट विभक्ती पदांचा वापर करून तुम्हाला वाक्य हे तयार करायचे असतात. हा प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एकूण 4 विभक्ती पद दिले जातात, त्यापैकी कुठल्याही 2 विभक्ती पदांचा उपयोग करून तुम्हाला वाक्य हे तयार करायचं असतं. म्हणजे एक वाक्य तयार करण्यासाठी 1 गुण तुम्हाला दिला जातो. तर बघा अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक 4 ई असतो. आता बघा प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्न पडला असेल की सर तुम्ही हे सर्व प्रश्न प्रकार समजून तर सांगितले, पण हे प्रश्न प्रकार अभ्यासायचे कसे? आता बघा आपल्या चॅनलवरती संस्कृत संयुक्त या विषयासाठी व्याकरणावरती एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण संयुक्त संस्कृत या विषयाचा जो व्याकरण विभाग आहे तो आपण त्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. त्या व्हिडिओसाठी फक्त तुम्हाला करायचं काय, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचा प्रतिसाद नक्की कळवा. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण संयुक्त संस्कृत ह्या विषयाचा पेपर पॅटर्न आपण बघितला, तो पेपर पॅटर्न अभ्यासला आणि त्या पेपर पॅटर्नला स्वरूपण तुम्हाला संस्कृत या विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.